बस तुम्ही जा.
But now I'm better now. I'm
Aaradhya परी परी ऐ ऐ ऐ इकडं आहे ना चल हो.
काय?
हो इकडं.
चला चला चला, पटकन आथरून आव, चला. चल ना, आथरून आव, राहू दे, ते नंतर काढायलाच लागणार.
जा.
आणि मला झोप नाही येत.
थांबा, तुम्हाला ना मी बाहेर सोडते, मी झोपून जाणार आहे.
आई डॅडू गेला म्हणून झोप नाही आहे.
लक्ष दे ना.
डॅडू गेल्यावर ना तुम्हाला डॅडू संग पाठवणार, मी एकटी झोपणार आहे. तुमची पॅन्ट इथे आहे ना वाटतं. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.
काय?
आराध्या, टीचर कशी म्हणायची ना?
दुखत आहे.
श्री स्वामी समर्थ. शुभ रात्री. नवीन असेल तर like करा, Share करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Wow, wow, wow.
Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
नको, दाताला हात लागला.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दिसत नाही.
तेल घ्या ना, तेल लावा.
कसं होतं?
काय म्हणते?
दिसत नाही का मग?
दिसत नाही का? दिसत की.
डॅडू थांबा, तुमचा कसं आहे?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. अश्विनी सोमोशी चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
डॅडू, तुम्ही म्हणून चार्जिंगला लावला बटन काही चालू केलं का?
चालूच आहे ते.
चालेल.
तू का इकडे बरं.
ते नाही लागत.
श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण सर्वांचे? जेवण झाले का? आराध्या.
काय दिसतंय का नाही बाबा? काय येड्यावानी करते तुम्ही? ते बस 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 खाली 2 मिनिट. हा, बस खाली शांत.
जेवण झाले का? हो हो, जेवण झाले, जेवण झालंय.
I first daddy बोलतात पण मला झोप नाही डॅडीचं.
तुमच्याशी गप्पा मारत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
Yes yes correction. कहाँ रहते हो? हम लोग कर्नाटक से हैं. अमर गायकवाड हिंद. दीदी, जेवण झालं का? हो, जेवण झालं. कुठे राहता तुम्ही? आम्ही कर्नाटकला असतो दादा.
कर्नाटकहून बोलते, कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून बघताय? कमेंट्स मध्ये सांगा, आपण कुठून बघताय? किधर से देखते हो आप? हम कर्नाटक से बात कर रहे हैं आपके साथ.
राहुल पाटील, ताई, घरात डॉगी आहे का? हो हो, डॉगी आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
घरात नाही, बाहेर आहे, घराच्या बाहेर आहे.
अमर दादा कुठे? कर्नाटक, कर्नाटक. राहुल दादा लाईक, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झालं का सर्वांचं जेवण? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. झालं का सर्वांचं जेवण? युट्यूब फॅमिलीचं? मोबाईल वगैरे. मित्रांनो, काय चाललंय?
चार्जिंग नाही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण येतो काय कोणतं?
गाव कोणतं? कर्नाटकला आहे.
मँगलोर, मँगलोर, कर्नाटक, मँगलोरला आहोत. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचं स्वागत आहे. ए परी, सीझर आणि इकडं.
काय चाललंय सर्वांचं? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
जेवण झाली का?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
जेवण झाले का सर्वांचं? काय लोक बघून काय वाटलं असेल, काय बोलून झालं काय नाही चॅनल यांचं.
The Amol Navale, जेवण झाले का ताई? हो दादा, जेवण झालं.
हो हो दादा, जेवण झाले दादा.
अमोल दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कॉमेंट्स करा. नवीन असाल तर छान छान कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला समजन आम्हाला कोण कोण कुठून कुठून पाहत आहे ते.
बघता अमोल दादा, कुठं आहात आपण?
श्री सिद्धिविनायक कॅटरेस, कुठे निघालात? गावी चाललोय आम्ही. कर्नाटकवरून महाराष्ट्राला चाललो आहोत आम्ही. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका. सध्या कर्नाटकला असतो आम्ही.
जॉबसाठी इकडं आहे.
मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
ओके ओके, श्रीदादा म्हणतात ओके. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला.
असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? जेवण झालं का सर्वांचं? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? काय करते आपले सगळे युट्यूब फॅमिली? झोपले का?
सर्वांना
अक्कलकोट, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सांगलीचे आहात का दादा? धन्यवाद दादा, अमोल दादा, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा. कॉमेडी चॅनल आहे आमचं अश्विनी सोमोशी म्हणून. चॅनलवरती नवीन असाल
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो हो होय.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा. लाईक केलं तर आम्हाला समजन कोण कोण, कमेंट्स करा तर समजन आम्हाला कोण कोण बोलत आहे.
अश्विनी सोमोशी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
मग पॅन्ट वेगळ्या ना टी शर्ट वेगळे ठेवू का?
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. भरपूर लोक आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
छोटे नव्हते घड्या घालायला लागत ना?
हं?
मोठ्या घड्या घालायला लागत होत्या.
बरोबर.
ओके. नाही चला नाही.
अजून लाईव्ह चालू आहे. तो लाईव्ह बंद केला, दुसरा लाईव्ह चालू केला.
हो. अजून दाजी आहे ना, दाजी.
मी आता नाईटला जाणार आहे, तोपर्यंत तुमची ताई झोपणं काम चालू आहे, तोपर्यंत दिला एक चालू करून. म्हणता आपले प्रशांत दादा आले तर आले परत
लाईक डन करायला.
लाईक डन करायला. धन्यवाद प्रशांत दादा. नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रशांत दादा तुम्हाला नाही म्हणत हा, नाहीतर लगेच तुम्ही रडायला चालू करशाल. माझ्या बहिणीचा आवाज खूप कमी येत आहे.
झोप लागली आता बहिणीला.
झोप झोप आले ना आता, झोप आले आता बहिणीला तुमच्या. ओके, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हो? ती एक पॅन्ट जण म्हणजे वाटते अशी होती पॅन्ट ही.
हम्म? हम्म. काय वाटते?
ही बघ बरं, ही आता घेतलेली ना तुमची, आता बर्थडेच्या दिवशी घेतलेली.
कोणाची? माझी बहीण उपाशी आहे म्हणून आवाज येत नाही.
नाही नाही, जेवण झालंय, जेवण झालंय. दादा एवढा टाइम लोक बसेल म्हणजे मी कधी जागत नाही जास्त. आता यांच्या ड्युटीचं पण टाइम
बस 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 झालं, चला झोपा झोपा झोपा.
टाइम हे झाले त्यांचे.
बस, जास्त जागृत केले का त्रास होतो. उठा.
हो, तुम्ही गाडी थोडी नाही
नाही नाही, मी जातो लगेच.
आणि कुठे बाहेर बसला?
नाही, मी लगेच जातो.
गाडी होता ना,
नाही नको, माझ्यामुळं तुम्हाला पण बसायला.
गाडी उद्या म्हणलं.
चला तर मित्रांनो, बाय.
बस जरा थांबा आता. आहे ना, गप्पा मारताय ना.
बाचीबाई आईस्क्रीम देत आहे.
नका हो प्रशांत दादा, नका पाठवू.
दीदी.
ऐका ऐका.
आईस्क्रीम म्हणते लगेच चला
अरे खोटी खोटी रे, खरी खरी नाही, खोटी आहे.
दुकानातूनच आणायला लावलेली माहितीये.
लगेच झोपातून उठवाय गेली दुसरीला. बारकी भाची तुमची मोठ्या भाचीला झोपातून उठवाय गेली आईस्क्रीम खायला.
मी काल आणायलाच लावली, रात्रीची खाल्ली आणि आज घसा दुखतोय आता.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शुभरात्री.
तुमचे कपडे इस्त्री करून ठेवले होते, एवढा टाइम लागला का? टाइमपास केले ना.
डॅडू डॅडू डॅडू
बस काय राहिली बघत आता. बाचीबाई मामाकडे ये. ओके ओके प्रशांत दादा.
डॅडू, इकडं बघा.
मग काय आईस्क्रीमच आईस्क्रीम खायला भेटतील नाही का? मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राहुलने कोणता काय फोटो पाठवला का नाही?
पत्रिका पाठवली असेल त्याची.
कोणाची? कधी आहे लग्न?
लग्न नाही, साखरपुडा.
कधी?
आपल्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी 16 तारखेला.
बाय बाय प्रशांत दादा, बाय बाय.
बाय बाय प्रशांत दादा, बाय. श्री स्वामी समर्थ, शुभरात्री.
लग्न कधी?
लग्न नाही माहिती.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना. घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा.
मस्त राहा. ते राहिली पॅन्ट आई दोन आहे अजून.
Bye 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 bye.
आई, अजून तिथं एक पॅन्ट आहे.
कुठं बाबा ते का? हा, चार पॅन्ट आहे नाही का? जीन्स. हा, एक.